शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट यांनी मतदानाचा अधिकार बजावला आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व जनतेला हे आवाहन केले आहे की आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे एक लोकप्रतिनिधी म्हणून नाही तर एक मतदार म्हणून आज आम्ही आमच्या मतदानाचा हक्क बजावला आहे आज आपण पाहत असाल की सर्वसामान्य माणसांमध्ये मा दे देखील तो उत्साह आता दिसून येत आहे असे विधान संजय शिरसाट यांनी केले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे आव्हान सर्व जनतेला केलं की आपला मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे एक लोकप्रतिनिधी नात्यानं नाही परंतु एक मतदार म्हणून आज आम्ही आमच्या मतदानाचा सहकुटुंब हक्क या ठिकाणी बज बजवलेला आहे आणि आपण पाहत असाल की सर्वसामान्य माणसामध्ये सुद्धा तो उत्साह आज दिसून येतोय प्रत्येकजण मला मतदान करायचं या भावनेने बाहेर निघालेला आहे आणि मला वाटतं मतदानाची टक्केवारी वाढणे याचाच अर्थ महायुतीचा विजय होणे असं मी मानतो म्हणून नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याचं जे काही आमच्या सर्वांचं जी इच्छा होती ती पूर्ण होताना दिसते म्हणून मी मतदारांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानणार आहे खरे काय माझं की त्या दिवशी राड्यातही खेरे भारी पडले आजही मतदानात भारी पडलं ते काय भारी पडले हे जनता ठरवणार आहे तुम्हाला स्वतःवर असलेला हा जो गर्व आहे या गर्वामुळेच उभाटाची झालेली ही दशा ही तुम्हाल चार तुम्हाला चार तारखेला दिसून येईल म्हणून अहंकार नसावा तुम्हाला असलेला स्वाभिमानानं जर तुम्ही काही बोलत असाल तर ठीक आहे परत अहंकार हा तुम्हाला खड्ड्यात घेऊन जाईल हे निश्चितच जनता तुम्हाला दाखवून द्या नऊ वाजेपर्यंत आठ टक्के मतदान झालंय तुम्हाला वाटते पासष्ट टक्केचा आकडा क्रॉस करेल वातावरण हे थोडं माईल्ड आहे निश्चित आज ऊन पण नाहीये आणि पासष्ट टक्क्याच्या वर तर निश्चितच जाणार आहे आणि संभाजीनगरमध्ये प्रत्येकाच्या मनोमन मला धनुष्यबाणाला मतदान करायचं हे काही भावना जी निर्माण झालेली आहे त्यामुळं ही टक्केवारी वाढणार आहे माझं मत म्हणजे मोदींना मत हे जे काही एक वेगळं वातावरण निर्मिती झाली त्याचा परिणाम निश्चित मतदानावर होणार आहे ठीक